नांदेड जिल्ह्यामध्ये आणि लोहा कंधार मतदारसंघात जी मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या संदर्भानं माझ्या सर्व पत्रकार मित्रांनी सर्व बाबी या शासनाच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. माझ्या जन्मापासून आजपर्यंत जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस दुर्दैवानं लोहा कंधार मतदारसंघाने जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झाला. 29 तारखेला 6 तासामध्ये 284 मिलीमीटर पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं होतोच्या नव्हतं झालं. त्यानंतर सातत्यानं 3 महापूर आले. परवाला 124 मिलीमीटर पाऊस 3-4 तासामध्ये झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं. अनेकांची जनावरं दगावली, थोड्याफार म्हणजे जीवितहानी पण थोडी नैसर्गिकदृष्ट्या झाली. दुर्दैवानं लोहा शहरासारख्या शहरामध्ये 100-150 मोटरसायकली होऊन गेल्या. अशा पद्धतीचं भयानक विदारक चित्र या निमित्ताने निर्माण झालं. मी एक कार्यकर्ता म्हणून सकाळी 6 वाजल्यापासून ते जेवढे गावं शक्य होती त्या ठिकाणी जाणं, धीर देण्याचा प्रयत्न केला. पण धीर देण्याच्या पलीकडचीही परिस्थिती निसर्गाने निर्माण केली. तेव्हा शासनाने या शेतकऱ्यांना धीर दिला पाहिजे, शासनाने तातडीची मदत जाहीर केली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती मी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब.